2024च्या भरतीमध्ये नवनिर्वाचित पोलीस पदाला गवसणी घालणाऱ्या युवकांचा दिनांक 4 ऑगस्ट रोजी इंदिरानगर या ठिकाणी माजी नगरसेवक सत्यपाल साळवे यांच्या उपस्थितीत चर्मकार बांधवांच्या वतीने वैजनाथ लामदाडे नवी मुंबई पोलीस, मुंजाजी फुलपगार नांदेड पोलीस, नितीन हिंगिले राज्य राखीव दल दौंड, राजू नरवाडे नवी मुंबई पोलीस, कांताबाई खरात या पोलीस मातेचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट सय्यद अकबर, प्रशांत सावंत, रणजित शिंदे, मास्कमॅन गोविंद शेंडगे, ॲडव्होकेट राजू सोनवणे, कामाजी जवादे, दिनेश फुलवरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. निवड झालेल्या नवनिर्वाचित युवकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन पेढा भरवून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सत्यपाल साळवे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत पोलीस भरतीसाठी आपण फार कष्ट घेतले आहेत, तुमच्या कष्टाला आज यश प्राप्त झाले असून येणाऱ्या पिढीलाही आपण मार्गदर्शक ठरावे अशी कामगिरी आपल्या माध्यमातून झाली पाहिजे. आपल्याला घडवण्यात ज्या माता पित्याने त्याग केलेला आहे त्यांचाही आपण विसर पडू देऊ नका. आपण आपल्या सामाजिक बांधिलकी अग्रेसर भूमिका घ्यावी असे सत्यपाल साळवे यांनी बोलताना व्यक्त केले. लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
अकबरभाई नगरसेवक, मग आमचे जे पोलीस भरती करता जे यश म्हणतात ना, यश क्रीम जे गंगाखेड शहरामध्ये अनेक पोलीस केली ते प्रशांतजी सावंत सर, दुसरे माझे मित्र रणजित सावंत, गुणवंतजी कांबळे, शेंडगे साहेब, संजू भाऊ, बालाजी भाऊ, फुलपगार साहेब आणि जमलेले सर्व मित्र, माता भगिनीनो, सांगण्याचं तात्पर्य की आपण मी काय भाषण बिषण करीत नाही, साहेब सगळ्याला माहीत आहे, मला भाषण येत बी नाही.
हां भाऊजी. हां बोला. झालं झालं. कुठे तू? हॅलो, कुठे आहेत म्हणलं? बरं बरं, झालं झालं काय नाही.
राहिली गोष्ट, आज सर्वजण <clears throat> माझ्या प्रभागामध्ये हे कार्यक्रम ठेवला, मला अभिमान वाटला.
नाही, आपली इथं इंदिरानगरच्या इथे.
संजू भाऊचा रात्री, सुभाष भाऊचा, बालाजी भाऊचा, लक्ष्मणचा रात्री फोन आला. मी साहेबासंग बसलो होतो, मी कट करू लागलो फोन. संजू भाऊला म्हणलो मला अर्जंट आहे का नाही? म्हणले भाऊ 5 मिनिटांनंतर झालं की मला कॉल करा. मी बाहेर निघलो साहेबापासून 10 वाजता, मी वापस कॉल केला, काय म्हणलं सत्कार आहे म्हणलं. आणि मला 2 दिवसापूर्वी रणजितनं फोन लावला होता की आपल्याला सत्कार करायचा आहे. म्हणलं रणजित तू प्लॅनिंग कर, आपण सत्कार करू म्हणून सरलाही बोलू. मी काय झाल्याच नसतं हे सांगण्याचं तात्पर्य एवढं म्हटलं, तुमचे कष्ट लय बकळ असते. तर हे पोलीस बनायचं म्हणजे सोपं गोष्ट नाही आजच्या. हे कष्ट करताना आपल्या आई वडिलाच्या तुमच्या जे चेहऱ्यावर जे समाधान आहे का, जे वेगळ्या पद्धतीचं आहे की माझा मुलगा आज पोलीस झाला, पोलीस झाल्याच्या नंतर त्याच्या म्हातारपणाला जे लागणार आहे किंवा जाऊ द्या बाबा माझं म्हातारपण मग लेकरू चांगलं झालं मला पोचून. एवढंच सांगतो मित्रांनो, तुमच्यातलाच एक मी होतो, एक दोन पोलीस भरती अशी सांगितले, एक दोन पोलीस भरत्या दिल्या, मला पोलीस बनायला इच्छा होती, मग मी तिथं सक्सेस झालो नाही. काहीतरी म्हणा आपल्या महापुरुषाच्या कृपानं म्हणा, देवाच्या कृपानं मला दुसरीकडे काही घडायचं असलं तर ह्या माध्यमातून थोडी सेवा करायचा मौका आला. आणि मी जोवर नगरसेवक होतो आणि जोवर हाय तर प्रामाणिकपणे माझ्या प्रभागामध्ये लोकांमध्ये मी सेवा करायचा प्रयत्न केला. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला एवढाच की भविष्यामध्ये आम्ही 5 वर्ष म्हणजे नगरसेवक राहिलो, हे सालगाड्यासारखं आहे. तुम्हाला मग आयुष्यभर तुम्हाला गोरगरिबाची सेवा करता येते.
तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या वर्दीला न्याय द्या. आणि पुढे तुम्हाला आता यश भरपूर आहे, म्हणजे यश भरपूर आहे. पोलीस आहेत, पोलीस PSI, PSI PI, DSP आहेत, त्या पदापर्यंत तुम्ही जावा एवढी इच्छा बाळगतो. आणि आई वडिलांना जे कष्ट तुमच्याकडे ह्या पोझिशनला केले, म्हणजे ह्या इथपर्यंत आई वडिलांना कष्ट केलेत, कृपया लग्न उद्या झाल्याच्यानंतर आई वडिलांना फक्त दुरावा देऊ नका, एवढंच सांगतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Loknayak news.